ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचे पायात पैंजण व कडे घातल्याचे काय फायदे होतात? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, स्त्रिया पायात चांदीची कडी घालतात. यामागे धार्मिक, सांस्कृतिक व आरोग्यविषयक कारणे आहेत. येथे चांदीच्या पायात कडी घालण्याचे काही फायदे दिले आहेत, ते मी तुम्हाला पहिले सांगतो. आरोग्यविषयक फायदे. शरीरातील उष्णता नियंत्रित करते. चांदी थंड गुणधर्म असलेली धातू आहे. ती शरीरातील उष्णता नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. रक्तभिसरण सुधारते. चांदी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि रक्तभिसरण सुधारण्यास मदत करते. यामुळे पाय दुखणे, सूज येणे आणि थकवाही कमी होतो. पायांच्या वेदना आणि सूज कमी करते. सतत उभे राहणे किंवा चालल्याने पाय दुखतात. चांदीच्या कडीमुळे वेदना आणि सूज कमी होण्यास मदत होते. हार्मोन संतुलित ठेवते. असे मानले जाते की चांदीच्या कड्या घालल्याने महिलांच्या प्रजनन संस्थेवर चांगला प्रभाव पडतो आणि हार्मोन संतुलित राहतात. सांधेदुखीपासून आराम. चांदी शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करते आणि सांधेदुखीपासून आराम देते. धार्मिक आणि आध्यात्मिक पण फायदे आहेत. नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. असे मानले जाते की चांदीच्या कड्या घालल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. पृथ्वीशी संपर्क. आयुर्वेदानुसार चांदी पृथ्वीच्या ऊर्जेशी जोडले जाते. पायात चांदीची कडी घातल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित राहते. सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्व. अनेक भारतीय संस्कृतीमध्ये महिलांनी पायात चांदीचे अलंकार घालणे शुभ मानले जाते. विवाहित स्त्रियांसाठी पायात कडी घालणे सौभाग्याचे लक्षण मानले जाते. टीप: चांदीची कडी शुद्ध असावी, कारण मिश्र धातूपासून बनवलेल्या कड्या तितक्या प्रभावी नसतात. सोन्याऐवजी चांदीचे अलंकार पायात घालणे अधिक फायदेशीर मानले जाते, कारण सोने सूर्याच्या ऊर्जा प्रवाहासह जोडले गेले आहे, तर चांदी चंद्राच्या शीतल ऊर्जेशी संबंधित आहे.